नमस्कार, स्वागत आहे सर्व शेतकरी बांधवांचं आपल्या व्हिडिओमध्ये. pik vima दोन हजार चोवीस खरीप हंगाम संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जो पीक विमा मंजूर झालेला आहे शेतकऱ्यांसाठी, त्या पीक विम्यासंदर्भात अतिशय आनंदाची बातमी आपण पाहणार आहोत. खुशखबर आहे शेतकऱ्यांसाठी, पीक विम्याची रक्कम वाढवून मिळणार आहे. शेतकऱ्यांना रक्कम वाढ झालेली आहे. नेमकी ही वाढ कशा पद्धतीने झालेली आहे, pik vima दोन हजार चोवीस आता जास्त पैसे या संदर्भात पुढे सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करायचा नाही. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. प्रधानमंत्री पीक विमा योजना असो किंवा पी एम किसान योजना असो, नमो शेतकरी योजना असो, ज्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांसाठीच्या ज्या योजना आहेत या योजनांची सर्व माहिती चॅनलवर तुम्हाला आपल्या पाहण्यास मिळणार आहे. आणि pik vima दोन हजार चोवीसचे पैसे जमा होईपर्यंत शासनाकडून येणारी वेळोवेळची सर्व माहिती, त्याचबरोबर pik vima दोन हजार पंचवीसच्या सर्व लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी पुन्हा एकदा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना, चॅनलला सबस्क्राईब करायला कंजूसपणा करायचा नाही. शेतकरी दिलदार असतो आणि त्याच दिलदारपणाने तुम्हाला आपल्याला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग वाट कशाची पाहताय, पटापट सबस्क्राईब आणि लाईक पण करून टाका व्हिडिओला. तर सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत आजची महत्त्वपूर्ण अपडेट. तर खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे शेतकऱ्यांच्या. तर पहा शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आता मोठी दिलासा एक दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. शेतकऱ्यांना आता जो पीक विमा मंजूर झालेला आहे त्या रकमेमध्ये वाढ करण्यात आलेली असून शासनाकडून या ठिकाणी तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. शेतकरी पीक विमा महत्त्वाची अपडेट. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता मोठी रक्कम जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी नक्कीच ही आनंदाची बातमी आहे. तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी विमा नुकसान भरपाई शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. पहा, आत्तापर्यंत एकूण किती रक्कम वितरित करण्यात आलेली आहे, तर या ठिकाणी आत्तापर्यंत जी विमा रक्कम वितरित करण्यात आलेली आहे शेतकऱ्यांना सं या रकमेचा आकडा आहे एक हजार चारशे त्र्याहत्तर कोटी एवढीच रक्कम आत्तापर्यंत वितरित करण्यात आलेली आहे. मग आता राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट, राहिलेल्या शेतकऱ्यांना नेमके कधी पैसे मिळणार या संदर्भात पुढे माहिती आहे. तुम्हाला व्हिडिओ स्किप करायचा नाही, कट करायचा नाही, पळवायचा नाही, अजिबात शेवटपर्यंत पाहायचा आहे. ज्यांना पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती तुम्हाला पुढे पाहण्यास मिळणार आहे.
तर पहा, अतिवृष्टी नुकसान भरपाई ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत जमा झालेली आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे आणि ज्यांना जमा झाली नाही त्यांच्यासाठी देखील महत्त्वाची माहिती आहे. तर ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत विमा जमा झालेला आहे त्यांना फक्त दोन ट्रिगर्स अंतर्गतच हा पीक विमे पीक विम्याची जी रक्कम आहे ती जमा झालेली आहे. तर कोणते दोन ट्रिगर्स आहेत? स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि दुसरा म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती. या दोन ट्रिगर्सच्या माध्यमातून जो विमा रक विमा मंजूर झालेला होता तीच रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. पुन्हा आता आणखीन दोन ट्रिगर्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांना रक्कम जी आहे ती मिळणार आहे, पीक विमा जो आहे तो मिळणार आहे. दोन ट्रिगर्स वाढवण्यात आलेले आहेत आणि यात इथं आता तुम्हाला या ट्रिगर्सच्या माध्यमातून रक्कम पुन्हा खात्यामध्ये जमा होणार आहे. हा राज्याने पहिला हप्ता दिला आहे कोणत्या दोन ट्रिगर्सच्या माध्यमातून? तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर्सच्या माध्यमातून विमा रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. आता दुसरा हप्ता या ठिकाणी पहा, दुसऱ्या हप्त्यामध्ये कोणत्या ट्रिगर्सच्या माध्यमातून पैसे मिळणार आहेत, कोणत्या ट्रिगर्सच्या माध्यम सॉरी कोणत्या ट्रिगर्सच्या माध्यमातून पीक विमा जमा होणार आहे? तर काढणी पश्चात भरपाई आणि पीक कापणी प्रयोग आधारित या दोन ट्रिगर्सच्या माध्यमातून आता दुसरा हप्ता जमा होणार आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या पीक विम्याअंतर्गत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता, शेतकऱ्यांना आता रक्कम वाढवण्यात आलेली आहे तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी. अगोदर पाहिलेलं होतं आपण दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी इतकी विमा रक्कम मंजूर करण्यात आलेली होती, पण आता ही रक्कम या ठिकाणी तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी एवढी वाढवण्यात आलेली आहे. जिल्ह्यानुसार पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. याद्या देखील प्रसिद्ध झालेल्या आहेत. या ठिकाणी पाहू शकता, वाशिम जिल्ह्याअंतर्गत दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी दीड हजार रुपये प्रमाणे पी विमा रक्कम या ठिकाणी देण्यात येत आहे. कोणाला बाराशे प बहात्तर रुपये विमा मिळत आहे, काही तर काही शेतकऱ्यांना छत्तीसशे रुपये प्रति हेक्टरी इतका पीक विमा जमा होत आहे. आता जिल्ह्यानुसार या पीक विम्याची रक्कम वेगवेगळी आहे, अमाऊंट वेगवेगळी आहे वितरित होणारी. आता पुढे जी माहिती आपण पाहणार आहोत ती खूप महत्त्वाची आहे. शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना शासनाकडून आलेली आहे आणि ही सूचना नेमकी काय असणार आहे तर पहा, दोन हजार चोवीसचा पीक विमा तुम्हाला हवा असेल, आत्तापर्यंत जमा झाला नाही, याचं कारण काय आहे तर pik vima दोन हजार चोवीससाठी शासनाने पंधरा एप्रिलपासून नवीन शासन निर्णय काढलेला आहे आणि त्या शासन निर्णयानुसार नियम लागू झालेला आहे. तो नियम म्हणजेच काय तर आता कृषी विभागातील सर्व योजनांचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, मग ती कोणतीही योजना असो, नमो शेतकरी योजना असो, पी एम किसान योजना असो, पीक विमा असो, प्रधानमंत्री पीक विमा योजना असो, कोणतीही योजना असो, या योजनाचा लाभ हवा असेल तर शेतकऱ्यासाठी शासनाने जी डिजिटल ओळख निर्माण केलेली आहे ती बंधनकारक आहे, म्हणजेच फार्मर I D card. शेतकऱ्यासाठी बंधनकारक केलेलं फार्मर I D card असलंच पाहिजे तुमच्याकडं. हे कार्ड नसेल तर तुम्हाला कोणत्याच योजनेचा लाभ मिळणार नाही. दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी देखील हा नियम लागू असणार आहे. आता फार्मर I D card तुम्हाला अनिवार्य करण्यात आलेला आहे. कमीत कमी नोंदणी तरी करून घ्या. नोंदणीच्या माध्यमातून तरी तुम्हाला हा पीक विमा जमा होईल. ही बातमी parbhani जिल्ह्याअंतर्गत आहे, परंतु सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा असो, कोणतीही योजना असो, कृषी विभागातील ही योजना कोणतीही असो, त्या योजनाचा लाभ घ्यायचा असेल तर फार्मर I D card अनिवार्य आहे. फार्मर I D card बंधनकारक आहे. चला तर मग, ज्यांनी आणखीन फार्मर I D कार्डसाठी रजिस्ट्रेशन केलेलं नाही त्यांनी फार्मर I D कार्डसाठी रजिस्ट्रेशन करून घ्या आणि हे कार्ड काढून घ्या. योजनेचा लाभ हवा असेल तर ते शा शासनाला पाहिजेच आहे, त्यामुळे तुम्हाला काढावंच लागणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना, pik vima दोन हजार चोवीसचं वाटप सर्व जिल्ह्यांमध्ये सुरू झालेलं आहे. सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना आणखीन पैसे आलेले नाहीत त्यांनी दोन दिवस वाट पाहायची आहे. पहा, पैसे जमा होणार आहेत. सर्वांना हे पैसे वितरित होत आहेत डी बी टी अंतर्गत. डी बी आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना म्हणजे ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी बाकी आहे त्यांनी ई के वाय सी देखील करून घ्या. ई के वाय सी शिवाय सुद्धा पैसे येणार नाहीत. बत्तीस कोटी रुपये या ठिकाणी शा शासकीय तिजोरीत पडून आहेत. फक्त ई के वाय सी न केल्यामुळे ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेले नाहीत. तर ज्यांची के वाय सी बाकी आहे त्यांनी पटापट ही ई के वाय सी करून घ्या. राहिलेल्या शेतकऱ्यांच्या पीक विम्यासंदर्भातच्या पुढच्या ज्या काही अपडेट असतील त्या तुम्हाला वेळच्या वेळी चॅनलच्या माध्यमातून पाहण्यास मिळणार आहेत. नवीन निर्णय झालेला असो किंवा काहीही अपडेट असो शासनाकडून आलेली ती पाहायची असेल तर पटकन सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.